रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडात पावसाचा हाहाकार, नागोठणे रोहा पालीत पूरपरिस्थिती, प्रसाददादा भोईर यांनी केली पूरभागाची पाहणी. शासनाने पुरातील नुकसानग्रस्त नागरिक, व्यापारी यांना नुकसान भरपाई द्यावी, प्रसाददादा भोईर यांची मागणी. पाली सुधागडसह संपूर्ण रायगड जिल्ह्यात पावसाने अक्षरशः थैमान घातले आहे. जिल्ह्यातील प्रमुख नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. सर्वत्र पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून अनेक घरे आणि दुकानात पुराचे पाणी शिरून हाहाकार उडाला. अशातच पूरग्रस्त भागाची पेण सुधागड रोहा भाजपा विधानसभा क्षेत्र अध्यक्ष आणि समाजसेवक प्रसाददादा भोईर यांनी नागोठणे, रोहा, पेण आदी पूर भागात पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला. यावेळी कोळीवाड्यातून बोटीतून फेरफटका मारून नागरिकांशी संवाद साधला. त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या संदर्भात प्रशासनाला आवश्यक ते सहकार्य करण्याबाबत सूचित केले. नागोठणे कोळीवाडा येथील घरात पुराचे पाणी शिरून जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविणे तसेच आवश्यक ते सहकार्य देण्यासाठी पुढाकार घेतला. प्रसाददादा भोईर हे सेवाभावी आणि निस्वार्थी वृत्तीने सर्वांच्या अडीअडचणी आणि मदतीला धावत असतात. वेळप्रसंगी स्वखर्चाने सढळ हाताने मदतही देऊ करतात. यावेळी त्यांनी पूरग्रस्त भागात जाऊन व्यापारी, लहान मोठे दुकानदार तसेच नागरिक यांच्याशी संवाद साधला. दुकानदार, व्यापारी यांचे या पुरात मोठे नुकसान झाले. या झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे होऊन नुकसानग्रस्त नागरिक, दुकानदार यांना शासनाने तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी देखील प्रसाददादा भोईर यांनी केली. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
काल्या, तू आहेस काय?
राहुल भाऊचा रेनकोट हाय तिथं.
डोक्यात त्याने टोपी तरी घ्यायची नाही राहुलने.
हम्म.
डोक्यात नुसते सर्दी होईल त्याने लगेच.
मगाशी एक दोन तीन गेले.
हम्म.
या या चालव होडी इथं चाचले फोटो काढतो.
सगळं दाखवायचं.
नाही आलं, व्हिडिओ काढतात ना. काम बी करणार काय की नाही होडी चालवताना?
कोली आहे ना पाठीमाग.
नव्हतं मग.
मग काय बघ.
सांगा तरी चहा पिऊन जा. हा ठेवला चहा चहा.
दादा, काय परिस्थिती एकूणच आहे? पेण, सुधागड, रोहा असेल, संपूर्ण जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय. काय परिस्थिती आहे? वातावरण कसं आहे? आपण पाहणी केलेली आहे.
संपूर्ण रायगड जिल्ह्यात काल दिवसभर तसेच काल रात्रभर पावसाची संततधार चालू आहे आणि काल रात्रीपासूनच सकल भागामध्ये पाणी साचण्याची सुरुवात झाली. घाटमाथ्यावर देखील जोरात पाणी पडतंय, तिथले धरणं ओव्हरफ्लो होत आहेत आणि तो जो पाण्याचा विसर्ग होतोय त्यामुळे नदीचं नदीचं येणारी पूर परिस्थिती ही अधिक गंभीर होत चाललेली आहे आणि त्यामुळेच रायगड जिल्ह्याला नेहमीच पुराचा तडाखा बसत असतो. त्यामुळे नागोठणे झालं, रोहा शहर झालं, कोलाड झालं, पाली झालं, हे शहर नेहमी पाण्याखाली जातात, बाजारपेठा नेहमी पाण्याखाली जातात आणि तीच परिस्थिती आज आपल्याला अनुभवायला भेटत आहे.
ज्या पद्धतीनं महापूरच्या आठवणी काय आहेत, एकोणीसशे एकोणनव्वदचा महापूर असेल किंवा अरे पाणी पडलं रे, एकोणीसशे एकोणनव्वदचा महापूर.
काय सूचना द्याल? खरं तर रायगडवासियांसाठी महापुरां नवीन नाही आहे, परंतु लोकांनी जर अगदी गरजेचंच असेल आणि अत्यावश्यक काम असेल तरच घराबाहेर पडावं आणि आपलं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचं सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची आहे. आपण एकमेकांना सहकार्य करून एकमेकांना जे कोण अडचणीत आहेत, ज्यांची घरं सकल भागात आहेत त्यांना त्यांचं सामान हलवण्यासाठी, तिथली लोकांना बाहेर काढण्यासाठी. खरं तर कोळीवाड्यामध्ये देखील आपल्याला हे बघायला भेटतं की कोळीवाड्यातली मुलं आज प्रत्येकजण आपल्या नेहमीच्या व्यवसायाकरता लागणाऱ्या होड्या त्यांनी आज सगळ्या बाहेर काढलेल्या आहेत आणि ज्या ठिकाणी लोक घरामध्ये अडकलेली आहेत त्या लोकांना तसेच लोकांचं सामान काढण्याचं काम ही कोळीवाड्यातली मुलं आपल्याला अगदी स्वेच्छेने आणि स्वयंस्फूर्तीने करताना दिसत आहेत. तर हाच भाईचारा आपण सगळ्यांनी रायगडवासियांनी दाखवावा आणि एकमेकांची काळजी घेत सुरक्षित राहावं ही विनंती.
ओके, हां, विचारा.
अ, दादा, एकंदरीत अ, रायगड जिल्हा प्रशासनाला आपण काय सूचना द्याल? एकंदरीत जर त्या नागोठणे शहरात बघितलं तर अडीचशे ते तीनशे व्यापारी दुकानं आहेत व ते प्रत्येक दुकानात पाण्याखाली गेले. आपण प्रशासनाला याबाबत काय?
खरं तर रायगड प्रशासन अत्यंत सजग आहे, अत्यंत रात्रीपासूनच आपत्कालीन यंत्रणा काम करत आहे. महसूल यंत्रणा, पोलीस यंत्रणा अगदी फील्डवर उतरून आपल्याला काम करताना दिसत आहे. एन डी आर एफचं पथक देखील ठिकठिकाणी त्यांच्या रेस्क्यू टीम्स तयार आहेत. या लेवलला तर त्यांचं काम अत्यंत चांगल्या चोख पद्धतीने चालू आहे. परंतु आता जर आपण सखल भागात बघितलं तर शेती पूर्ण पाण्याखाली आहे. पाणी ओसरण्याची चिन्ह कोणतीच दिसत नाहीत. लोकांनी ज्या पेरण्या केलेल्या आहेत, जो राब लावलेला आहे तो सडण्याचे जास्त चान्सेस आहेत. बऱ्याच घरांचं नुकसान झालेलं आहे, बऱ्याच घरातील लोकांच्या मौल्यवान वस्तूंचं नुकसान झालं आहे. त्याचे तातडीने पाणी ओसरल्या ओसरल्या पंचनामे व्हावेत. आणि जसं असं म्हट म्हटलं जातं की कोकणातील शेतकऱ्यांवर नेहमी अन्याय होतो, त्यांना या पूरपरिस्थितीचा किंवा नुकसान ग्रस्त जे झालेलं असतं त्याचा फारसा मोबदला इथे भेटत नाही. ही आजपर्यंतचा जो अनुभव आहे, व्यापाऱ्यांना देखील फार मोठ्या नुकसानाला सामोरं जावं लागतं, परंतु कधीही कोणतीही नुकसान भरपाई त्यांना मिळत नाही. तेव्हा माझी प्रशासनाला विनंती राहील की आपली जेव्हा पाणी ओसरलं जाईल तेव्हा आपली ही सगळी यंत्रणा कामाला लावून लोकांचं झालेल्या नुकसानांचे पंचनामे व्हावेत आणि त्यांना योग्य तो मोबदला व नुकसान भरपाई मिळावी ही प्रशासनाला विनंती राहील.
महा.
ज्या महापुराच्या आठवणी, त्याचप्रमाणे दोन हजार पाचच्या देखील महाभयंकर पुराच्या आठवणी लोकांमध्ये जागृत होतात आणि त्या दृष्टीनेच लोक आपल्या घरातील सामान झालं किंवा फर्निचर झालं सुरक्षित ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न करतात. काल रात्री देखील अशीच परिस्थिती उद्भवली. रात्री तीन तीन वाजल्यापासून लोकांनी आपापल्या घरातील वस्तू असतील, सामान असेल ते सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम चालू केलं. आणि आता देखील हा आता भरतीचा ओढ वाढल्यामुळे, जोर वाढल्यामुळे लोकांना अजूनही तीच भीती आहे आणि घाटमाथ्यावर देखील जोरात पाणी पडतंय. तो फ्लक्स जो नदीमध्ये येतो त्याच्यामुळे पुन्हा एकदा पाणी वाढण्याची भीती लोकांच्या मनामध्ये आहे आणि अजूनही लोक भीतीच्या सावटाखाली वावरत.